दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर सांगलीच्या वसंतदादा पाटील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गुळ आणि हळदीचे सौदे पार पडले. यंदाच्या शुभमुहूर्तावर निघालेल्या राजापुरी हळदीला या 17,000 रुपये इतका उच्चांकी दर मिळाला आहे. हळदीची जागतिक बाजारपेठ म्हणून सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती ओळखली जाते. मुहूर्तावर सौदे काढण्याच्या या ठिकाणी परंपरा असून आज दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हळदीचे सौदे पार पडले. यामध्ये राजापुरी हळदीला सरासरी 15,000 ते 17,000 रुपयेपर्यंत इतका दर मिळत असून हळदीचा आवक वाढला आहे. सध्या स्टॉकमधल्या हळदीचे आता सौदे होत असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. यंदा महाराष्ट्रासह कर्नाटकातील काही भागामध्ये परतीच्या पावसाने धुमाकूळ घातला होता. याचा परिणाम हळदीच्या उत्पादनावर होणार आहे. त्यामुळे हळदीची आवक घटली आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये शेतकऱ्यांना चांगला दर मिळेल अशी अपेक्षा व्यापाऱ्यांनी व्यक्त केली.
पाडव्याच्या शुभमुहूर्तावर मार्केट कमिटीचे चेअरमन सुजय शिंदे यांच्या हस्ते आज गुळाच्या सौद्याचा आणि हळदीच्या सौद्याचा प्रारंभ झाला. हळदीला आज अत्यंत उत्साहामध्ये सौदा पार पडला. खाली 10,000 आणि वरती 17,800 असा दर आज शेतकऱ्यांना मिळाला. येणारं वर्ष हे देखील फार मोठं मंदीचं नाही आहे, परंतु यंदाचं पीक मोठं असल्यामुळं यावर्षी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातली आवक मोठ्या प्रमाणात होईल, परपेटीतली देखील होईल, आपल्या सांगली जिल्ह्याची देखील होईल. एकंदरीत यंदा अत्यंत मोठा व्यापार सांगलीमध्ये पूर्ण महाराष्ट्रातला मोठा व्यापार होण्याची शक्यता आहे. या कार्यक्रमाच्या दृष्टीनं तुम्हाला इतकंच सांगतो की हळद ही वस्तू अशी झालेली आहे की त्याची निर्यात फार वाढली आहे. दरवर्षी निर्यातीमध्ये 3%, 5%, 7% निर्यात वाढल्यामुळं आता हळदीला येणाऱ्या दिवसामध्ये बरंच मोठं काम सांगलीतून नक्की होईल. आणि इथं काय आहे की इथं सगळ्या शेतकऱ्यांना आणि असलेल्या बाहेर परपेटीतल्या व्यापाऱ्यांना देखील प्रचंड विश्वास आहे, कारण का इथं सचोटी फार आहे. गेल्या 100 वर्षाच्या इतिहासामध्ये आम्ही बघतोय की हळदीवाल्यांच्या बाबतीत आणि गुळवाल्यांच्या बाबतीत इथं कुणाला कुठलीही शंका नसते, त्यामुळे व्यापार फार येतो इथं. आणि त्या व्यापाराची नक्कीच आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना, आडत्यांना, मार्केट कमिटीच्या असल्या सर्व लोकांना अत्यंत शुभेच्छा प्रदान करतो की जेणेकरून येणारं वर्ष आपल्या हातून, सगळ्यांच्या हातून व्यवस्थित पार पडावं.